नमस्कार, radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum Academy मध्ये मी तेजल तुमच्या सगळ्यांचं व्यक्तिविशेष या सत्रात सहर्ष स्वागत करते. आज व्यक्तिविशेष या सत्रातील विशेष व्यक्ती आहेत चिंतामण द्वारकानाथ अर्थात C. D. Deshmukh. एक कुशल प्रशासक आणि अर्थतज्ज्ञ, माजी केंद्रीय अर्थमंत्री चिंतामण द्वारकानाथ देशमुख हे मराठी अर्थशास्त्रज्ञ व राजकारणी होते. ते भारतीय रिझर्व्ह बँकेचे तिसरे आणि मूळ भारतीय वंशाचे पहिले गव्हर्नर होते. C. D. Deshmukh हे एक सनदी अधिकारी होते. स्वातंत्र्यापूर्वी आणि त्यानंतर प्रशासनात अनेक पदांवर त्यांनी कामे केली. ते एकोणावीसशे एकोणचाळीस साली भारतीय रिझर्व्ह बँकेच्या सेवेत अधिकारी म्हणून रुजू झाले. गव्हर्नर पदावर नियुक्ती होण्यापूर्वी ते रिझर्व्ह बँकेतच आधी सचिव म्हणून आणि पुढे डेप्युटी गव्हर्नर म्हणून एकोणावीसशे एक्केचाळीस ते एकोणावीसशे त्रेचाळीसमध्ये कार्यरत होते. एकोणावीसशे त्रेचाळीस ते एकोणावीसशे एकोणपन्नास या काळात चिंतामणराव भारतीय रिझर्व्ह बँकेचे गव्हर्नर म्हणून कार्यरत होते. दिनांक एक जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी रिझर्व्ह बँकेचे राष्ट्रीयकीकरण त्यांच्याच कार्यकाळात झाले. एकोणावीसशे पन्नास ते एकोणावीसशे छप्पन्न या काळात चिंतामणराव स्वतंत्र सार्वभौम भारताचे पहिले अर्थमंत्री होते. संयुक्त महाराष्ट्र चळवळीच्या काळात केंद्रीय मंत्रिमंडळातून राजीनामा देऊन चिंतामणराव बाहेर पडले. त्यांनी इम्पिरियल बँकेचे राष्ट्रीयीकरण, आयुर्विमा व्यवसायाचे राष्ट्रीयीकरण, ग्रामीण पतपुरवठा सर्वेक्षण याबाबतीत महत्त्वपूर्ण पावले उचलली. भारतातील नियोजनबद्ध विकासाचा पाया चिंतामणराव यांनी घातला. त्यांच्या योगदानाबद्दल एकोणावीसशे चौवेचाळीस साली त्यांना सर किताब अर्थात नाईटहूड बहाल करण्यात आला. ते सुप्रसिद्ध स्वातंत्र्य सेनानी आणि सामाजिक कार्यकर्त्या दुर्गाबाई देशमुख यांचे पती होते. त्यांनी आंतरराष्ट्रीय नाणेनिधी व जागतिक बँकेवर भारताचे प्रतिनिधी म्हणून काम पाहिले. विद्यापीठ अनुदान मंडळाचे अध्यक्ष म्हणूनही त्यांनी काम पाहिले. सरकारकडून त्यांना पद्मभूषण पदवी प्रदान करण्यात आली. देशातील आणि परदेशातील अनेक विद्यापीठांनी त्यांना सन्माननीय डॉक्टरेट पदवी प्रदान केली. ते संस्कृतचे गाढे अभ्यासक होते. रायगड जिल्ह्याचे भूमिपुत्र आणि भारताचे पहिले अर्थमंत्री C. D. Deshmukh यांच्या जीवनाचे पैलू नव्या पिढीला समजावेत यासाठी रायगड जिल्ह्यातील रोहा नगरपालिकेने त्यांचे स्मारक रोहा येथे दोन हजार तेरा साली उभारले. C. D. Deshmukh यांनी इंग्लंडमधील केम्ब्रिज विद्यापीठातून शिक्षण घेतले. त्यांचे बालपण रायगड जिल्ह्यातील तळे येथे गेले. त्या काळात अत्यंत प्रतिष्ठेच्या असलेल्या जगन्नाथ शंकरशेठ संस्कृत शिष्यवृत्तीचे चिंतामणराव देशमुख सर्वप्रथम विजेते होते. इंडियन सिव्हिल सर्व्हिस या परीक्षेत एकोणावीसशे अठरा साली सर्वात अधिक गुण मिळवणारे ते पहिले भारतीय ठरले. हा विक्रम नंतर कुणीही भारतीय मोडू शकला नाही. उत्तम प्रशासकीय सेवेबद्दल मॅगसेसे हे आंतरराष्ट्रीय स्तरावरील प्रतिष्ठेचे पारितोषिक एकोणावीसशे एकोणसाठ साली त्यांना मिळाले.
भारताच्या पहिल्या पंचवार्षिक योजनेचे चिंतामणराव शिल्पकार होते. C. D. Deshmukh यांच्या रोहा येथील स्मारकात त्यांच्या दुर्मिळ छायाचित्रांचे संकलन करून त्यांचा जीवनपट उलगडण्यात आला आहे. भारतीय रिझर्व्ह बँकेचे पहिले गव्हर्नर म्हणून त्यांनी स्वाक्षरी केलेल्या नोटाचे दुर्मिळ फोटोही या स्मारकात प्रदर्शित करण्यात आले आहेत. त्या काळात रिझर्व्ह बँक पाकिस्तान आणि बर्मा या देशांसाठी नोटा छापत असे. त्यामुळे C. D. देशमुखांच्या स्वाक्षरी असलेल्या दुर्मिळ नोटांची छायाचित्रे या प्रदर्शनात मांडण्यात आले आहेत. त्यांच्या शैक्षणिक पदव्या, त्यांना मिळालेला मॅगसेसे पुरस्कारही स्मारकात ठेवण्यात आला आहे. C. D. देशमुखांच्या जीवनातील सुरुवातीचा काही काळ सोडला तर त्यांचे बहुतांशी वास्तव्य हे दिल्ली आणि मुंबईत होते. त्यामुळे C. D. देशमुखांच्या आयुष्यातील विविध घटनांची छायाचित्रे गोळा करणे हे मोठे आव्हान होते. मात्र दिल्लीतील इंडिया इंटरनॅशनल सेंटरचे मोठे सहकार्य लाभल्याने या स्मारकात त्यांच्या दुर्मिळ घटकांचा संग्रह करता आला. C. D. Deshmukh यांनीच स्थापन केलेल्या या संस्थेत त्यांची आठशेहून अधिक दुर्मिळ छायाचित्रे होती. त्यातील निवडक छायाचित्रे संस्थेने स्मारकासाठी उपलब्ध करून दिली. त्यामुळे स्मारक खऱ्या अर्थाने साकार होऊ शकले आणि यामुळे या भव्य स्मारकाच्या माध्यमातून C. D. देशमुखांच्या आठवणींना उजाळा देण्यात येतोय. स्मारकात एका भव्य ग्रंथ दालनाची उभारणी देखील करण्यात आली आहे. तरुणांना स्पर्धा परीक्षेत भाग घेता यावा यासाठी उपयुक्त पुस्तकांचे दालन उपलब्ध करून देण्यात आले आहे. C. D. Deshmukh यांच्यासारख्या राजकारणी व उत्तम प्रशासकाच्या कार्यांची प्रेरणा इतरांना मिळावी हाच या स्मारकामागचा उद्देश होता. परंतु या स्मारकाप्रमाणेच नाते येथील त्यांच्या वास्तुस्थळास देखील डागडुजीचा हातभार मिळाल्यास C. D. Deshmukh यांना भारतीयांकडून वंदना दिली जाईल. आज व्यक्तिविशेष या सत्रात आपण C. D. Deshmukh यांच्याविषयीची माहिती जाणून घेतली. पुन्हा भेटूया पुढील व्यक्तिविशेष या सत्रात. तोपर्यंत staytune to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy. आमच्या कार्यक्रमांचा फीडबॅक कळवण्यासाठी आमचा व्हॉट्सअप क्रमांक आहे eight six nine eight eight six nine eight eight zero, अर्थात शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी. धन्यवाद.